हॅलो फ्रेंड्स, मी Madhura Kapse, M K teaching blog या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण पाहिलं असेल की थंबनेलच थंबने थंबनेलवरच आपण दिलेलं आहे की पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी आपल्याला मराठी ग्रामर या विषयाचा जो अभ्यासक्रम आहे तो एकदम डिटेलमध्ये पाहायचा आहे. कारण की कसं आहे, आपल्याला जर अगोदर अभ्यासक्रमच माहीत असेल तर आपण बऱ्यापैकी पुढचं प्लॅनिंग करू शकतो. म्हणून आपण थंबनेलवर दिल्यानुसार मराठी ग्रामरचा हा स्पेशल सिलेबस पूर्ण डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठीच तुम्ही बघू शकता की बघा इकडं आता आपल्याला ज्यावेळेस आपल्याला हे मराठी व्याकरण पाहायचे म्हणजे अभ्यासायचे तर त्यावेळेस आपल्याला समजायला पाहिजे की मराठी ग्रामरमध्ये जो ग्रामरचा पार्ट आहे तर मराठी ग्रामरमध्ये जो ग्रामरचा पार्ट आहे तर तो आपण म्हणजे दोन भागामध्ये विभागलेला आहे, दोन भागात विभागलेला आहे. तर त्याच्यामध्ये कसं आहे, अगोदर म्हणजे जवळपास म्हणजे पोलीस भरतीला पण जवळपास पंचवीस प्रश्न येतात मराठी ग्रामरचे, पंचवीस प्रश्न असतात. तर ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपण दोन पार्ट केलेले आहेत. तर कसे, एक जो आहे तर तो आहे व्याकरणाचा आणि दुसरा जो आहे तर तो शब्दसिद्धी. म्हणजे याच्यामध्ये दोन असे जे पार्ट केले तर तो जो व्याकरणाचा जो भाग आहे तर तो असतो जवळपास अकरा किंवा बारा मार्कला, अकरा किंवा बारा मार्कला हा व्याकरणाचा भाग असतो मराठी ग्रामरला. आणि जो शब्दसिद्धी आहे तर तो तेरा किंवा तेरा किंवा चौदा या दोन्हीपैकी म्हणजे तेरा किंवा चौदा प्रश्न जे असतात तर ते शब्दसिद्धीवर असतात, बरोबर आहे. तर म्हणून आपल्याला तर आपण ज्यावेळेस काय करतो मराठी ग्रामरचा अभ्यास करायचा म्हटलं की आपण सुरुवात करतो ती व्याकरणापासूनच सुरुवात करतो ती व्याकरणच, म्हणजे फोकस जे जे असतं ते आपलं तर ते मोस्ट ऑफ the कशावर असतं या व्याकरणावर. तर आणि परंतु आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की व्याकरणापेक्षा शब्दसिद्धी जो हा पार्ट आहे तर तो सर्वाधिक म्हणजे जास्त प्रश्नाला आता विचारला जातोय. तुम्ही बघा आता आता हे दोन हजार चोवीस चे पण जे पोलीस भरतीचे पेपर झालेले आहेत तर त्याच्यामध्ये पण तुम्ही बघा शब्दसिद्धी जास्त विचारलेली आहे. तर त्यामुळे मग आपण डिटेलमध्येच याचा अभ्यास करणार आहेत. तर अगोदर तुम्ही अभ्यासक्रम समजून घ्या कोणत्या टॉपिकवर कसे प्रश्न येतात. आता मराठी ग्रामरमध्ये जर पाहिलं तर आपण बऱ्यापैकी खूप म्हणजे टॉपिक खूप जास्त आहेत, परंतु आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न कोणत्या टॉपिकवर विचारले जातात तर हे आपल्याला पाहणं अगोदर महत्वाचं आहे. जर ते आपल्याला कळत असेल तर मग आपल्याला अभ्यास करायला पण सोपं जातं. ठीक आहे, बघा आता व्याकरणामध्ये कसं आहे माहिती आहे का, व्याकरणामध्ये जवळपास जे हे दहा ते अकरा ते बारा प्रश्न आहेत तर ते जे विचारले जातात तर त्याच्यामध्ये टॉपिक असे आहेत की पहिला जो टॉपिक आहे तो भाषा, लिपी आणि व्याकरण. कोणता आहे? भाषा, लिपी आणि व्याकरण. म्हणजे ह्या सर्वांवर मिळून एक प्रश्न असतो, भाषा, लिपी आणि व्याकरणावर मिळून. ठीक आहे, मग आणखी आणखी दुसरे टॉपिक बघा, म्हणजे डिटेलमध्ये जो सिलेबस आहे आपला तर तो अशा पद्धतीचा आहे. वर्णविचार एक दुसरा एक टॉपिक आहे आणखीन वर्णविचार. तर वर्णविचार असा आहे वर्णविचारामध्ये आपल्याला सर्व काही वर्णमाला आणि त्यावर आधारित सर्व प्रश्न, म्हणजे त्यावर आधारित जे काही टॉपिक वर्ण वर्णविचारा टॉपिकवर आधारित जे काही प्रश्न आलेले तर ते पाहायचे, त्याच्यावर जवळपास एक प्रश्न आपल्याला विचारला जातो. ठीक आहे. आणि नंतर मग हे जे महत्वाचे टॉपिक आहेत, संधी, त्याच्यानंतर प्रयोग, संधी, संधी पण असा आहे की संधीवर पण जवळपास दोन प्रश्न असतात, संधीवर दोन प्रश्न असतात. संधी पण खूप मोठा टॉपिक आहे, तर ती संधी पण शिकवण्याची संधी तुम्ही जर मला दिली तर मी नक्कीच तुम्हाला संधी शिकवेल. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आणखी एक टॉपिक आहे प्रयोग. आता बघा या प्रयोगामध्ये असं आहे की प्रयोग हा म्हणजे आपल्याला असं वाटतं की जे तीनच प्रयोग आहेत, तीनच प्रयोग आहेत, परंतु त्या तीन प्रयोगाच्या व्यतिरिक्त तीन प्रयोगाच्या व्यतिरिक्त जो संकर नावाचा प्रयोग आहे, संकर प्रयोग, हा जो संकर प्रयोग आहे ना, संकर प्रयोग, याच्यावर प्रश्न आता जास्तीत जास्त विचारायला लागलेत. म्हणजे प्रयोगावर जे दोन प्रश्न विचारायचे तर त्यापैकी जो एक प्रश्न आहे तर तो संकर प्रयोगावर विचारला जातोय, बरोबर आहे. मग शं मग मग तो आपल्याला हा संकर प्रयोग पण डिटेलमध्ये पाहावं लागणार आहे, कारण की आता ह्या प्रयोगावर जे भावे प्रयोग ते प्रश्न म्हणजे विचारून विचारून आयोगाला बोर झाले. आणि कसं आहे माहितीये का, ज्यावेळेस पंचवीस मार्काचा जो मराठीचा पोर्शन दिलेला आहे क्वेश्चनचा पंचवीस, तर त्यापैकी आपल्याला वीस प्रश्न बऱ्यापैकी असतात, म्हणजे माहिती असतात सर्व मुलांना वीस मार्क पडायला सोपे असतात, परंतु पुढचे जे पाच मार्क आहेत तर ते पाच मार्क कव्हर करायला हे बऱ्यापैकी मेहनत लागते, कारण की ते पाच प्रश्न जे असतात तर ते थोडेसे क्लिष्ट स्वरूपाचे असतात, म्हणून त्याच्या त्याचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला थोडासा डिटेलमध्ये अभ्यास असेल तर आपल्याला पंचवीस पैकी चोवीस किंवा पंचवीस मार्क्स घ्यायला थोडं सोपं जाते. म्हणून आपल्याला ते सुद्धा डिटेलमध्ये पाहायचं की आयोगाचा पॅटर्न कसा बदललाय, म्हणजे अगोदरच्या सारखं फक्त टिपिकल म्हणजे काळ पण असतील तर फक्त वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ असं विचारत नाही. त्याच्यामधले जे सब टॉपिक आहेत, सब काळ आहेत, तर ते सुद्धा त्याच्यावरचा डिटेलमध्ये प्रश्न एखादा क्लिष्ट मधला टाकता येते. कशामुळं, कारण की त्यांना जे आहे तर कॉम्पिटिशन कमी करायची, त्याच्यामुळे त्यांना ते पंचवीस पैकी पंचवीस मार्क विद्यार्थ्यांना घेऊन द्यायचे नाहीत ना. पण म्हणून आपल्याला त्या आयोगाच्या माइंडसेटचा म्हणजे अभ्यास करायचा आहे की त्यांचा माइंडसेट कसा आहे. मग म्हणून समास पण आहे, जो समास पण आहे ज्याच्यावर जवळपास दोन दोन प्रश्न विचारले जातात, समासावर पण किती दोन प्रश्न विचारले जातात. आणि त्याच्यानंतर त्यांच्या त्याच्यानंतर सहावा पॉईंट आहे वाक्याचे प्रकार. कोणता? वाक्याचे प्रकार आहेत. मग आता हे वाक्याचे प्रकार जे आहेत तर याच्यावर पण प्रश्न बऱ्यापैकी विचारतात, वाक्याच्या प्रकारवर पण. परंतु आपल्याला जे आहेत ना ते वाक्याचे प्रकार, तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त तीनच प्रकार माहित असतात. कोणते? केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य, असे तीनच माहित असतात. परंतु आता याच्यामध्ये आयोगाने तुम्ही बघा आता लेटेस्टच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत तर त्याच्यावर असे प्रश्न विचारलेले आहेत की वाक्याचे प्रकार जवळपास तीन प्रकारचे असतात.
वाक्याचे प्रकार कसे असतात? तीन प्रकारचे असतात वेगवेगळे. म्हणजे आपण त्याच्यामध्ये असं कन्फ्युजन होतं की मग आता हे आपण तर हे तर केले होते आपण केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, परंतु आपल्याला हे तर बाकी माहीतच नाहीत, विधानार्थी, प्रश्नार्थी. पर प्रश्नार्थी तरी ठीक आहे, पण परंतु हे जे आहेत म्हणजे क्रियापदाच्या अर्थावरून पडणारे, त्याच्यानंतर आहेत वाक्याच्या अर्थावरून पडणारे आणि वाक्याच्या रचनेवरून पडणारे, म्हणजे वाक्याचे तीन प्रकार आहेत. ठीक आहे. मग क्रियापदाच्या अर्थावरून जे पडणारे आहेत तर ते आहेत स्वार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य आणि संकेतार्थी वाक्य. अशा पद्धतीचे चार जे आहेत तर ते वाक्याच्या <clears throat> sorry क्रियापदाच्या अर्थावरून पडणारे आहेत. ठीक आहे. आणि नंतर वाक्याच्या अर्थावरून जे आहे तर ते वाक्याचा अर्थ म्हणजे विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, त्याच्यानंतर उद्गारार्थी. उद्गारार्थी तर आपल्याला माहित आहे जे उद्गारवाचक चिन्ह दिलेले असतात त्याच्यामध्ये. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आहेत होकारार्थी, नकारार्थी. मग हे जे आहे तर ते वाक्याच्या अर्थावरून आहेत आणि हे रचनेवरून जे आहेत वाक्याच्या केवल प्रयोग, केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. केवलमध्ये केवलमध्ये काय असतं आणि मिश्र वाक्यामध्ये जेव्हा तेव्हा वगैरे, संयुक्त वाक्यामध्ये संयुक्त आणि व पण परंतु असं. मग त्याच्यामुळं हे जे असतात आपल्याला आपण जो अभ्यास केलेला असतो ह्या तीनच वाक्यांचा केलेला असतो. परंतु आता जो प्रश्न येतोय ना तर तो प्रश्न इकडनं येतोय, हा क्रियापदाच्या अर्थावरून स्वार्थी आहे का, आज्ञार्थी आहेत का, विद्यार्थी आहेत. विद्यार्थीमध्ये वा we वे, शेवटी वा वी वे असं क्रियापदाला वा वी वे लावलेलं असेल तर त्यावेळेस विद्यार्थी असतं. संकेतार्थी संकेत दिलेला असतो, जर तर असं संकेत त्याच्यामध्ये. मग आता हे विधानार्थी जे आहेत, विधानार्थी विधान केलेलं असतं, एक एक असं विधान केलेलं असतं विधानार्थीमध्ये सुद्धा. आणि प्रश्नार्थी तर माहिती आपल्याला क्वेश्चन मार्क वरूनच आपण प्रश्नार्थक चे सेंटेन्स ओळखतो. उद्गारार्थी पण त्यांच्या सिम्बॉल वरून, म्हणजे शेवटी जो सिम्बॉल आहे उद्गारा उद्गारवाचकचा तर त्याच्यावरूनच आपण उद्गारार्थी ओळखतो. आणि होकारार्थी नकारार्थी हे मात्र सोपे आहेत, परंतु आपलं फक्त कन्फ्युजन कुठं होतं, स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी ह्या तिन्ही याच्यामध्ये होतं, याच्यामध्ये पण विधानार्थीमध्ये पण होतं. ठीक आहे. म्हणून हे सुद्धा आपण डिटेलमध्ये केलं पाहिजे. याचं सुद्धा आपण वाक्याच्या प्रकारावर एक स्पेशल व्हिडिओ घेणार आहोत, तर त्यामुळं तेवढा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर नक्कीच तुम्हाला प्रश्न शंभर टक्के जेवढा क्लिष्ट विचारला जाईल तर तो तुम्हाला येणारच. त्याच्यानंतर एक सातवा टॉपिक आहे वाक्य पृथक्करण. आता बघा हा जो टॉपिक आहे वाक्य पृथक्करण, यालाच काय म्हणतात वाक्य संकलन. हा नवीन म्हणजे नवीन नाहीये, हा पण टॉपिक खूप म्हणजे व्हास्ट आहे मराठीच्या ग्रामरमध्ये, म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे आपल्याला हे वाक्य पृथक्करण न बऱ्यापैकी शिकावं लागते. त्याच्यावर प्रश्न दोन विचारताय बरं आता, कारण की सिलेबस आयोगाचा म्हणजे थोडा पॅटर्न त्यांनी चेंज केलेला आहे. म्हणजे अगोदर कसं वर्णविचारवर, भाषा लिपिकवर याच्यावर जास्त प्रश्न समासावर विचारायचे, परंतु आता इकडं त्यांनी आपला व्ह्यू इकडं वळवलेला आहे वाक्य पृथक्करणाकडे. त्याच्यानंतर विरामचिन्हावर पण एक प्रश्न असतो. म्हणजे अशा प्रकारचे एक एक म्हणजे आपण डिवायडेशन जर केलं टॉपिकचं तर अशा पद्धतीने हे डिवायडेशन होते. म्हणजे व्याकरण जे आहे प्रॉपर व्याकरणावर जे अकरा ते बारा त्यांना प्रश्न विचारायचे तर ते हेच टॉपिक पुन्हा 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 विचारले जातात, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला अभ्यास करायला सोपं जातं, त्यांचं वेटेज काय आहे याच्यानुसार आपण अभ्यास केला पाहिजे, बरोबर आहे. म्हणून तुम्ही पाहू शकता हे भाषा लिपी व्याकरण जवळपास एक एक प्रश्न त्याच्यावर असतो हमखास. त्याच्यानंतर वर्णविचार जो आहे तर त्याच्यावर एक किंवा दोन प्रश्न, मग कधी दोन असतात, मोस्ट ऑफ the एक तर प्रश्न असतोच. संधी जी आहे तर त्या संधीवर पण दोन प्रश्न असतात, प्रयोगावर पण दोन प्रश्न असतात, समासावर पण दोन असतात. समास तर त्या समासामध्ये पण आता जे बहुव्रीही समास आहे तर तो बऱ्यापैकी विचारला जातो. त्याच्यानंतर वाक्याचे प्रकार जे आहेत तर या वाक्याचे प्रकारवर पण जवळपास दोन प्रश्न असतात. त्याच्यानंतर वाक्य संकलन किंवा वाक्य पृथक्करण, उद्देश विभाग, त्याच्यानंतर विधेय विभाग, हे सर्व आपल्याला ओळखायचं असतं त्याच्यामध्ये कर्त्यावरून कर्मावरून, ठीक आहे. आणि त्याच्यामुळं मग त्याला पण जवळपास एक प्रश्न असतो, कधी कधी एखाद वेळेस कधी याच्यावर दोन पण विचारले जातात. आणि विरामचिन्हावर असा एखादा, असे जवळपास फक्त आपण आठ टॉपिक बघितलेले जे मोस्ट I am P आहेत, जे topic most I am P आहेत, म्हणून तेच आपल्याला एकदम परफेक्टली केलं जर तर आपल्याला मार्क्स कव्हर व्हायला बऱ्यापैकी खूप जास्त मदत होणार आहे, ठीक आहे. तर पाहिलं आपण याच्यावर एक दोन दोन तीन चार पाच सात नऊ अकरा आणि इकडं बारा, म्हणजे जवळपास असे अकरा किंवा बारा, म्हणजे कमी जास्त होऊ शकतं याच्यामध्ये. कोण एखाद्या टॉपिकला जास्त वेटेज देत विचारला जातो, कधी इकडं एखाद्या वेळेस कमी विचारला जाईल, एखादा टॉपिक कमी होईल याच्यातला पॉईंट हा, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग आता जो राहिलेला पोर्शन आहे तर आपल्याला मराठी ग्रामरमध्ये जो व्याकरणच आपण पुन्हा पुन्हा करत असतो, आपण हा जो रेड मार्करने मी जे लिहिलेला आहे ना हा शब्दसिद्धी, हा खरंच डेंजर आहे बरं, हा मुद्दामच लिहिलाय मी रेड पेननी, जेणेकरून तो डेंजर झोन मध्ये दिसला पाहिजे. आपण याला काय करतो माहिती का, इझी मध्ये लाईट मध्ये घेतो, आणि परंतु हा एवढा इझी नाहीच आहे. सगळ्यात जास्त जर मार्क्स आपले जात असतील तर ते फक्त याच्यामध्येच जातात. तुम्ही बघा आणखीन पण तुमच्या तुम्ही जर म्हणजे दिले असतील पेपर तर तुम्ही बघा त्याच्यामध्ये सुद्धा सम आपण जेव्हाही घेतो ना तेव्हा समानार्थी शब्द वाचत बसतो, विरुद्धार्थी वाचत बसतो, परंतु त्याच्यातलं आपल्याला काही लक्षात राहतं लक्षात, परंतु जे विचारले तेच लक्षात राहत नाही. असा प्रश्न आहे ना आपला, असा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, हा शब्दसिद्धी व्होकॅब्युलरी हा एकदम फोकस केला पाहिजे. म्हणजे जर याचा आपण अर्धा तास एक तास अभ्यास अभ्यास करत असतो तर याचा जवळपास दीड तास केला पाहिजे, एवढं याला महत्व आहे. कारण की कसं आहे माहितीये का, याचे जे रूल्स आणि रेग्युलेशन आहेत, म्हणजे हे टॉपिक जे आहेत तर ते त्यांचा तेवढा ठरलेलाच डाटा आहे, म्हणजे फिक्स आहे. सपोज भाषा लिपी व्याकरणवर काय प्रश्न येणार ते फिक्स आहेत त्यांचे, म्हणजे एक थोडासा म्हणजे त्यांचा पोर्शन आहे. परंतु यांचा असा नाहीये, समानार्थी विरुद्धार्थी हे काही काही पुस्तकामध्ये तुम्हाला सांगते म्हणजे जवळपास असे पेजेसचे पेजेस दिलेले आहेत समानार्थीचे विरुद्धार्थीचे. मग आता एवढं करणार आहेत का आपण? एवढं जर करायचं म्हटलं तर मग कसं होणार, एकाच टॉपिकला जर आपल्याला एवढा वेळ लागत असेल तर.
एवढं सॉरी एवढं जर वाचलं आपण तर आपल्याला काही लक्षात राहत नाही. म्हणून आपल्याला याचं प्लॅनिंग एकदम परफेक्ट करायचंय. म्हणजे कसं व्होकॅब्युलरीचे प्रश्न आपले अजिबातही चुकले नाही पाहिजे, अजिबात आपल्याला प्रश्न म्हणजे जरी आपल्याला नवीन प्रश्न असेल तर त्या नवीन प्रश्नामध्ये सुद्धा जे ऑप्शन आहेत खाली दिलेले तर ते ऑप्शन सुद्धा आपल्याला इलिमिनेट करता आले पाहिजे. म्हणजे कमीत कमी ते ऑप्शन तरी आपल्या ओळखीचे दिसले पाहिजे. ठीक आहे, ऑप्शन जर आपल्याला ओळखीचे दिसत असतील तर प्रश्न सोडायला पन्नास टक्के आपले चान्सेस वाढतात. म्हणजे असा प्रश्न नसतो की जो आपल्याला काही येतच नाही त्याचा, असा एखादा प्रश्न आपला ओळखीचा असा नसायलाच नाही पाहिजे, ओळखीचा नाही असा प्रश्नच नसायला पाहिजे प्रश्नपत्रिकेमध्ये. त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे आपल्याला, तर हे समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द ह्या दोघांचंही अगोदर काय करायचंय आपल्याला की प्रिव्हियस इयरला जेवढेही प्रश्न आतापर्यंत आलेले आहेत, ठीक आहे, म्हणजे बघा आता समानार्थी शब्द आता विचारलेला आहे कोणता, जल. जलला काय म्हणतात, जल काय म्हणतात, पाणी. त्याच्यानंतर पाणी म्हणतात. त्याच्यानंतर अंबुज, अंबुज म्हणतात, अंबुज. त्याच्यानंतर पयोध, पयोध, पयोध पण म्हणतात, पयोध असं. ओके, ठीक आहे. तर मग अशा पद्धतीने जे समानार्थी शब्द त्याला वेगवेगळे आहेत तर ते आपल्याला स्पेसिफिक म्हणजे थोडेच करायचे समानार्थी शब्द. एक ती म्हणजे मी स्पेशल लेक्चर घेणार आहे त्याच्यावर समानार्थी शब्दावर, तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्कीच पाहू शकता. आणि हा पण व्हिडिओ जर तुम्हाला थोडाही आवडत असेल तर तुम्ही लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला मला ते सांगायचं की हे समानार्थी शब्द जे आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, एकदम प्रिव्हियस इयर्सचे जे आलेले आहेत प्रश्न, तर मग ज्यावेळेस आपल्याला हा समानार्थीवर प्रश्न येत असतो तर त्याच्या खाली जे चार ऑप्शन असतात, बरोबर आहे, तर चार ऑप्शन पैकी एक उत्तर असतं, पण राहिलेले जे तीन प्रश्न तीन शब्द आहेत तर ते पण बऱ्यापैकी समानार्थीचे दुसऱ्या शब्दाचे समानार्थी शब्दच असतात, दुसऱ्या शब्दाचे, म्हणून ते सुद्धा आपल्याला सर्व प्रिव्हियस इयरच्या प्रश्नामध्ये म्हणजे ते सर्व शब्द असे काउंट करून आपल्याला एक लिस्ट करून प्रिव्हियस इयरचा हा सेपरेट डाटा आपल्याला करायचा आहे. म्हणजे सेपरेट डाटा आपण केला पाहिजे जेणेकरून आपल्याला खूप मदत होते म्हणजे नेक्स्ट इयरच्या क्वेश्चन पेपरला सुद्धा. कारण की इकडे बघा तुम्ही ज्यावेळेस आयोग हा पेपर काढत असतो ना, पेपर म्हणजे जो म्हणजे क्वेश्चन काढत असतो ना, तर त्याला पण काही म्हणजे रेफरन्स घ्यावा लागत असतात ना. रेफरन्स म्हणजे तो काही प्रश्न असा कुठून म्हणजे असे कुठून त्याच्या डोक्यामध्ये कसे येणार आहे तो सिलेबस अगोदर पाहतो, सिलेबस काय आहे, प्रिव्हियस इयरला प्रश्न काय विचारले, फक्त त्याच्यामध्ये तो ट्विस्ट करू करू ट्विस्ट करू करू एक पाच पाच चार ते पाच प्रश्न असे ट्विस्टली ट्विस्टली टाकत असतो की जे विद्यार्थ्यांना थोडेसे गोंधळून टाकतात, गोंधळात टाकतात.
तर असे फक्त त्याला चार पाच चार ते पाच प्रश्न तयार करायचे असतात. मग त्याच्या त्या गोंधळामध्ये आपण अडकायचं नाही, त्याच्या त्या गोंधळामध्ये आपण अडकायचं नाही. म्हणून आपल्याला काय करायचंय, हे समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे दोन्ही जे आहेत तर ते प्रिव्हियस इयरचे सर्व आतापर्यंत जेवढे आलेले प्रश्न आहेत पोलीस भरतीला, म्हणजे आता पोलीस भरतीचे पेपर तर असे आहेत की जे प्रत्येक जिल्ह्याचे वेगवेगळे आहेत, तेवढे जर आपण केले तर मग आपल्याला काय कर म्हणजे दुसरं काय करायची गरजच पडणार नाही ना, आपला स्वतःचा डाटा तयार होतोय, बरोबर आहे. म्हणून आपल्याला मी हे पण तुम्हाला समानार्थी शब्द एकदम व्यवस्थित घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्याच्या बाहेर प्रश्न आला नाही पाहिजे, त्या समानार्थी शब्दाच्या बाहेर प्रश्न आला नाही पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी असं आपल्याला असे सात आठ नऊ दहा पेजेस द्यायचे असंही काही नाही, आपल्याला थोडेच करायचे परंतु तो ते परफेक्ट करायचे. तर काय करायचंय, थोडाच डाटा परंतु परफेक्ट करायचंय, ठीक आहे, जेणेकरून आपल्याला ऑप्शन सुद्धा इलिमिनेट करता आले पाहिजे. ऑप्शन तरी इलिमिनेट, एखादा प्रश्न जरी आपल्याला अननोन असेल तरी तो त्याचे ऑप्शन तरी आपल्याला नोन पाहिजेत, ऑप्शन तरी आपल्याला नक्कीच नोन पाहिजेत. म्हणून व्होकॅब्युलरीमध्ये समानार्थीवर जवळपास दोन प्रश्न विचारतात, विरुद्धार्थीवर पण जवळपास दोन प्रश्न विचारतात. त्याच्यानंतर हा शब्दसमूहासाठी एक शब्द, शब्दसमूहासाठी एक शब्द, याच्यावर पण एक प्रश्न असतो, जवळपास एक प्रश्न असतो. आता हे अलंकारिक शब्द बघा, हे अलंकारिक शब्द म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? अलंकारिक शब्द माहिती आहेत ना? हे त्याच्यामध्ये असतात ना ते अकलेचा कंदक, अकलेचा कांदा, मग त्याच्याबद्दल एक मूर्ख मनुष्य किंवा बेअक्कल, अकलेचा खंदक म्हणजे बेअक्कल मनुष्य आणि अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख मनुष्य, म्हणजे असे त्यांनी ते अलंकारिक शब्द दिलेले असतात, त्यांचा आपल्याला अर्थ लिहायचा असतो, ठीक आहे. त्याच्यानंतर हा मोस्ट I am P जो टॉपिक आहे तो शब्दसिद्धी, याच्यावर जवळपास तीन ते चार प्रश्न विचारतात या शब्दसिद्धीवर. माहिती का तुम्हाला? शब्दसिद्धी हा एवढा मोठा आहे तो टॉपिक, त्याच्यामध्ये एवढं फिरवतात ते आयोग, एवढं फिरवतात आपल्याला गोल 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 गोल, आपल्याला असं सुधरून देत नाही ते त्या क्वेश्चन पेपरमध्ये. म्हणजे आपण काय आहे माहितीये का, ते बरोबर आपली मानसिकता, आपली मेंटॅलिटी ओळखतात. आपण एक्झाम मध्ये घाबरलेलो असतो, त्याच्यामध्ये परत वरून ते आहे ना मर्क म्हण आहे ना, आधीच मरकटन वरून त्याला पाजली की मग पाहायचंच काम नाही. त्या पद्धतीचा हा प्रोग्राम असे एक्झाम मध्ये आपण अगोदरच घाबरलेलो असतो, अभ्यास झालेला असतंय तरी सुद्धा असं वाटतं अभ्यास झाला की नाही, झाला की नाही, आपलं काही झालं नाही, हे राहिलं वाचायचं, ते राहिलं वाचायचं, अशा पद्धतीने डोक्यात विचार येतात, म्हणून आपण जास्तच घाबरतो. म्हणून त्यांनी हे शब्दसिद्धी असं आहे, याच्यामध्ये सिद्ध शब्द आणि साधित शब्द असे दोन प्रकार आहेत. ह्या सिद्ध शब्दामध्ये हे तत्सम शब्द, तद्भव शब्द, देशी आणि परभाषीय. तर हे तत्सम म्हणजे संस्कृतमधून जशास तसे आलेले तत्सम, आणि तद्भव म्हणजे त्याच्यामध्ये बदल होऊन आलेले, तद्भव म्हणजे संस्कृतमध्ये बदल होऊन आलेले, ठीक आहे. संस्कृत संस्कृतमध्ये जर तत्सम शब्द हस्त असेल तर तद्भव मध्ये त्याला काय म्हणतात, हात. तर त्या पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये मग देशी शब्द, आता हे देशी शब्दामध्ये पण खूप विचारतात बरं देशी शब्द, हे घोडा, डोका, बोके, गाडगे असे खूप पदार्थ आहेत, खलबत्ता असे खूप पदार्थ आहेत त्याच्यामध्ये. परभाषिक शब्द जे इतर भाषेतून आलेले, याच्यावर सर्वात जास्त हे परभाषिक शब्द तर खूप जास्त डेंजर आहेत. परभाषिक याच्यामध्ये कानडी आहेत, गुजराती आहेत, त्याच्यानंतर तेलुगू आहेत, तेलुगू, त्याच्यानंतर तमिळी आहे, तमिळी शब्द आहेत बघा, चिल्ली पिल्ली, आय्या, मठ्ठा, सार, भेंडी हे तमिळी शब्द आहेत. पगार हा शब्द कोणता आहे? पगार. त्याच्यानंतर साबण, हे बघा तुम्ही हे शब्द पुन्हा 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 विचारलेले आहेत. पगार हा शब्द कोणता आहे? पोर्तु नाही, बटाटा हा पोर्तुगीज आहे. पगार हा कोणता शब्द आहे? तर ते कानडी, तेलुगू, फारशी, त्याच्यानंतर पोर्तुगीज हे असे पाच ते सहा लँग्वेजमध्ये जे परभाषिक शब्द आहेत तर ते खूप जास्त डेंजर आहेत त्याचे. म्हणजे त्यांना ते आपल्याला थोड्यात थोडे म्हणजे त्याचा एक स्पेशल मी व्हिडिओ घेणार आहे याच्यामध्ये पण, कारण की ते शब्द तेच तेच पुन्हा पुन्हा विचारतात, मग तेवढे आपल्याला परफेक्ट करायचे, म्हणजे जास्त नाही करायचे. जास्त करायचे आपण फंद्यात पडलो की बरोबर ते आपला कार्यक्रमच वाचते. त्याच्यामुळे काय करायचे, थोडे करायचे परंतु परफेक्ट करायचे आपल्याला, बरोबर आहे. म्हणून हे सिद्ध शब्दामध्ये तत्सम शब्द, तद्भव शब्द, देशी, परभाषिक हे सर्व बऱ्यापैकी त्यांनी विचारलेले असतात. त्याच्यानंतर शब्दसिद्धीमध्ये साधित शब्द पण असतात जे साधलेले असतात. म्हणजे कसे साधित, उपसर्ग घटित, म्हणजे उपसर्ग म्हणजे कसे जे अगोदर लागतात त्याला काय म्हणतात उपसर्ग. कोणत्याही शब्दाला अगोदर जो लागतो हा शब्द आहे, सपोज शब्दाच्या अगोदर जे विस अगोदर जो लागतो त्याला उपसर्ग म्हणतात आणि शेवटी जो लागतो तो त्याला काय म्हणतात, प्रत्यय म्हणतात. अगोदर जो असतो जो उपसर्ग असतो आणि शेवटी असतो तो शब्दाच्या प्रत्यय असतो. ठीक आहे. आणि त्याच्या त्याच्यामध्ये मग हे अभ्यस्त शब्द, अंशाभ्यस्त, पूर्णाभ्यस्त हे आणि सामासिक शब्द. तर हे हा शब्दसिद्धी सुद्धा जवळपास तीन ते चार प्रश्न याच्यावर विचारले जातात आपल्याला, म्हणून हा सुद्धा एकदम परफेक्ट आपण केला पाहिजे. ठीक आहे. मग त्याच्यानंतर हा अशुद्ध शब्द, शुद्ध शब्द पण खूप विचारतात. परीक्षा, भूगोल, परीक्षा शब्द तर किती वेळेस आलेला आहे, किती वेळेस आलेला आहे तुम्ही विचारूच नका. तो परीक्षा शब्द, भूगोल शब्द, त्याला कोणता पहिला उकार आहे का, परीक्षेला परीक्षेची री कोणती पहिली आहे का दुसरी आहे, तुम्ही कमेंट मध्ये सांगू शकतात. तुम्हाला होमवर्क आहे तो. वाक्यप्रचार, वाक्प्रचार, वाक्प्रचार पण विचारतात, एखाद्याचा वाक्प्रचार कसा केलेला तो बरोबर आहे का तर. आणि हा सर्वात डेंजर पॉईंट परत मनी, आयोगाला ह्या मनी मराठीत मराठीतल्या कुठून शोधून काढते आणि कुठून नाही, अशा काढतात शोधून शोधून शोधून. म्हणून हे मनीवरचे पण प्रश्न आपल्याला घ्यायचेत बऱ्यापैकी, प्रश्न पण घ्यायचेत आणि त्या मनीच घ्यायच्यात प्रॉपरली एकदम. अशा कशा विचारतात मनी, कुठून विचारतात आणि कशा विचारतात ते सर्व पाहायच्यात आपल्याला. आणि प्रिव्हियस इयरला आलेल्या सुद्धा मनी पाहिजेत, त्यांचा पण खूप आपल्याला मदत होती. प्रिव्हियस इयरच्या जर आपण मनी पाहिल्या ना तर त्या कुठून ना कुठून कोणत्या ना कुठल्या तरी पेपरला एक ती विचारलेलीच असते. ठीक आहे. बघितलं मग आपण अशा पद्धतीनं शब्दसिद्धीमध्ये जवळपास समानार्थीवर दोन प्रश्न असतात, विरुद्धार्थीवर दोन असतात, किंवा दोन्हीपैकी या दोघांचे मिळून पाच प्रश्न असतात.
शब्दसमूहासाठी एक एक प्रश्न असतो. अलंकारिक शब्दावर पण एक असतो. शब्दसिद्धीवर जवळपास खूप असतात, तीन ते चार प्रश्न विचारतात शब्दसिद्धीवर. त्याच्यानंतर शुद्ध शब्द जे आहे तर त्याच्यावर पण एक प्रश्न असतो. आणि वाक्प्रचार, मनी, मनीवर मनी एखाद वेळेस एकही विचारतात, कधी दोनही विचारतात. तर ते आयोगाच्या माइंडवर डिपेंड राहते. आता त्याला आपण काय करू शकतो, परंतु हा खूप मस्ट म्हणजे I M P, very I M P हा टॉपिक आहे मनी सुद्धा, मनी आणि शब्दसिद्धी म्हणजे मार्क्स मार्क्स जायला मार्क्स जायला जे आहेत हे समानार्थी विरुद्धार्थी शब्द, हे शब्दसिद्धीमध्ये हे सर्व हे हे सर्व आपले मार्क घालवणारे येतं हे कार्यकर्ते, आणि हे सुद्धा हे पण कार्यकर्ता मार्क घालवणार आहे. फक्त फिक्स जे असेल जर असेल तर आपल्याला हे व्याकरणामध्ये फिक्स आपल्याला करायला सोपं जाते, परंतु इकडचं कसं आहे, यांचा जो सिलेबस आहे तो एकदम फास्ट आहे. तर त्यामुळे आपण अशा पद्धतीनं मराठी व्याकरणाचा एकदम डिटेल सिलेबस पाहिलेला आहे, म्हणजे तुम्हाला अभ्यास करायला सुद्धा खूप सोपं जातं. म्हणजे हा सिलेबस तुम्ही वाटल्यास लिहून घेऊ शकता व्हिडिओ पॉज वगैरे करून, आणि याच पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायलाही सोपं जाते, बरोबर आहे. म्हणजे आपण जर असा आपला सिलेबस आपल्या समोर असेल तर आपण पटकन एखादा टॉपिक ज्यावेळेस आपल्याला कंटाळा येते त्यावेळेस आपल्या आवडीचा सुद्धा दुसरा सुद्धा टॉपिक काढून अभ्यास करू शकतो. म्हणजे आपण सुरुवात करतो ती अभ्यासाची मराठी व्याकरणाच्या व्याकरणापासूनच करीत असतो, आणि ज्यावेळेस व्होकॅब्युलरी शब्दसिद्धीची सुरुवात करतो तर ती समानार्थी शब्दापासूनच करतो. परंतु आपल्याला हे दुसरे पण टॉपिक खूप महत्वाचे आहेत, मग एका एका टॉपिकला रिव्हिजन करायचं, एका एका टॉपिकला करायचं, जेणेकरून आपला आपल्याला मार्क्स कव्हर करायला खूप मदत होईल. ठीक आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करू शकता. ठीक आहे, आणि जर तुमच्या काही क्युरी असेल तर तुम्ही <clears throat> कमेंटमध्ये विचारू पण शकतात. ठीक आहे, आणि आता आपण नेक्स्ट व्हिडिओ आपण याच्यावरच आता आपण हे मराठी ग्रामरचे बऱ्यापैकी आपण व्हिडिओ मी तुम्हाला आता सांगणार आहे की एका एका टॉपिकचे जेवढं आपल्याला शक्य होईल तर तेवढं आपण घेणार आहोत. आणि मोस्ट ऑफ the तर मी हे व्होकॅब्युलरी घेणारच आहे आपलं, कारण की हे व्होकॅब्युलरी असं आहे की ते म्हणजे फार विचित्र आहे. तुम्ही स्वतःही किती जरी अभ्यास केला तरी तुम्हाला ते प्रश्न फार फिरवतात त्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला थोडा डाटा करायचा आहे समानार्थी विरुद्धार्थीचा सुद्धा, जेणेकरून आपण <clears throat> त्याचा मोजका अभ्यास परंतु परफेक्टली करायचा, आपल्याला थोडं करायचा परंतु परफेक्टली करायचा. म्हणून यावर सुद्धा मी नवीन नवीन व्हिडिओ आता घेऊन येणारच आहे. म्हणून जर आपलं चॅनल आपल्याला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.